की सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ ही जोडी छान जमली आणि महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे ही जोडी छान जमली, असं का? पण आम्हाला बघताना तुम्ही सगळेच खूप घनिष्ठ मित्र वाटता.
नाही नाही, गम्मी आम्ही मित्र आहोतच, नुसते वाटत नाही. पण ती गंमत अशी आहे का त्यावेळेला ते जे समीकरण झालं होतं ना, का महेश लक्षा आणि अशोक आणि सचिन, त्यामुळे एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट तयार झालं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे महेश लक्षाचा पिक्चर आला का मग सचिन आणि अशोकचा एक पिक्चर, महेश लक्षाचा सचिन आणि अशोकचा गंमत जमत आला, या लगेच माझा दे दणादण आला. त्यानंतर तिथे लक्षा पण होता, अशी बनवा बनवी लक्षा पण होता त्याच्यामध्ये, आणि तो आला सचिन लक्षा अशोक असं अशी बनवा बनवी सुपरहिट.
हो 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 हो. हो हो.
त्याच्या पाठोपाठ थरथराट महेश कोठारे लक्ष्मीकांत बेर्डे. <laughs> पण ते एक समीकरण असल्यामुळे ती एक गंमत पण होती, ते एक इंट्रिग पण होतं का ह्यांची दोस्ती आहे का नाही, पण अगदी अशी चांगली दोस्ती आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सचिन अगदी चांगलाच मित्र आहे आणि याच्यामध्ये काही वाद नाही आहे. <laughs>
पण अशी बनवाबनवीमध्ये महेश कोठारे मिसिंग वाटतात कुठेतरी त्या सगळ्या लोकांमध्ये. त्यावेळेला असं काही झालं होतं का, आपण नाहीये इथे कुठे किंवा काय हवं?
नाही नाही, त्यावेळेला म्हणजे त्यांनी मला अप्रोच पण केलं नव्हतं आणि त्यांच्याकडे कॅरेक्टर पण नव्हती माझ्यासाठी. कुठे होती कॅरेक्टर?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे महेश कोठारेला घेऊन काय तो मला बारका रोल तर देणार नव्हता.
हम्म, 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 हम्म.
तर he had to think of something big आणि तसा त्यांच्याकडे त्या स्क्रिप्टमध्ये नव नव्हतंच, कारण ते आणि Sachin is a very good maker, तो सुद्धा चांगला स्क्रिप्टच्या पद्धतीनेच काम करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा डेफिनेटली त्यांनी मला अप्रोच नाही केलं हे करेक्ट आहे त्याचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
पण अ, आता जसं मी बोलते, हा सगळा मी आम्ही रिसर्च केलाय त्यातनं आम्हाला कळतंय, पण लहानपणीचे तुम्ही मित्र आहात किंवा लहानपणीच तुमची ओळख झाली होती असं काही आहे का ते?
आहे ना, म्हणजे काय ते पुस्तकात वाच.
हां. <laughs> ते कसं म्हणजे ते कसं?
<laughs> अरे त्यावेळेला म्हणजे सचिन पण त्यावेळेला नुकताच म्हणजे त्या त्याची आणि माझी करिअर ना अशी पॅरलल खूप चाललेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्याचा पहिला चित्रपट हा माझा मार्ग एकला, त्या चित्रपटाला त्याला स्टेट अवॉर्ड मिळाला.
हम्म.
त्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी माझा चित्रपट आला छोटा जवान, त्याला मला स्टेट अवॉर्ड मिळाला. आणि असं आमची करिअर चालू असत होती. आणि त्या पिरियडमध्ये ॲज अ चाइल्ड आर्टिस्ट म्हणजे सचिन हा दिदींच्याकडे, सुलोचना दिदींचा जास्त जवळ होता, कारण त्यांचा त्यांचा परिचय आधीपासूनचा होता.
हम्म. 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 हा.
आणि आम्ही छोटा जवानच्या वेळेला त्या माझा आणि सच दिदींचा परिचय झाला.
हम्म, हम्म.
आणि दिदीना एक सवय होती, मी लहान होतो तर दिदी असे यायचे आणि मला एकदम गालावर पापी घ्यायचे टप करून, त्यांचं लिपस्टिक असं उठायचं गालावर, कारण ते मला खूप राग यायचा त्याचा आणि मी जाऊन ते पुसून काढायचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ते मला काय झालं, मला हे काय तुम्ही, आणि मी असं रड रडकून यायचो मी तेव्हा.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा मग तिकडे सचिन त्यांना भेटायला आला होता आणि सचिनला त्यांनी कडेवर घेतलं, त्याच्या पण गालावरती मस्तपैकी पापा घेतला आणि त्याच्या गालावर मस्तपैकी ते लिपस्टिक उठलं होतं आणि मला दाखवलं, हे बघ हा रडतोय का बघ.
हम्म, हम्म. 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 हम्म.
<laughs>
आणि अशी तुमची ओळख झाली.
मी सांगितलं मला नको पण प्लीज, आणि धावत सुटलो तिकडं.
आणि अशी तुमची ती ओळख.
आमची ओळख तेव्हापासून जी आहे.
हं, हं. पण पुढे अ, अर्थात अ, प्रतिस्पर्धी आपण असतो जेव्हा आपण एका क्षेत्रात काम करत असतो. मित्र एक वेगळी वा- वाट असते आणि प्रतिस्पर्धी म्हणून आपल्या कामाच्या वाटेवर आपण एका वेगळ्या पद्धतीनं जात असतो. तुम्ही आता सिनेमा, त्यांचे सिनेमे सुद्धा तुमच्या लक्षात आहेत आणि तुम्ही ते घेताय. त्याचा सिनेमा एव- यावेळी आला, माझा सिनेमा यावेळी आला, म्हणजे अर्थातच ते पाहिले सुद्धा जात असतील.
हो, म्हणजे काय नाही, खूप छान वाटायचं.
पाहिल्यावर काय वाटायचं की यार?
आणि एक कॉम्पिटिशन क्रिएट झाली होती का आता ह्यांनी हे केलं तर मला ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी करायला पाहिजे, असं काहीतरी एक थॉट असायचा डोक्यात. आणि त्याच्यामुळे चित्रपट चांगले निघत गेले.
हं, हं.
त्यामुळे मराठी इंडस्ट्रीसुद्धा खूप, मला असं वाटते त्यामुळे मराठी इंडस्ट्री आणखीन बहरली.
हं, हं.